seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतं आहे. याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊ शकतं जर तीव्रता वाढली तर. आणि बंगालच्या उपसागरातून हे ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र, थोड्याफार प्रमाणात मध्य प्रदेशवर परिणाम करण्याची शक्यता आहे. प्राथमिकदृष्ट्या हे महाराष्ट्राला ओलांडून अरबी समुद्रात जाऊन त्याचं पुन्हा एकदा डीप डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये थोडी विदर्भाच्या पश्चिमी भागात आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला एक मेघगर्जना दिसते. या पलीकडे फारसं पावसाळी वातावरण अजून महाराष्ट्रात तयार झालं नाही, परंतु आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्याला उद्या पुढील दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं दिसेल आणि तसा हा शेवटचा प्रभाव आहे. यानंतर फार पाऊस महाराष्ट्रात पडणार नाही. ही शेवटची अतिवृष्टी असणार आहे. आपण पंचवीस तारखेला बघितलं की चोवीस पंचवीसला बऱ्यापैकी देशातून मान्सूनने प्रगती केलेली आहे, परंतु त्यामध्ये आता प्रत्येक दिवशी वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु सध्या ज्या हवामान प्रणाली विकसित झालेल्या आहेत त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला रोखून धरण्याचं काम त्या करतायत. I am डीने या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दाखवलेलं आहे की एक लो प्रेशर चोवीस तासात तयार होईल असं कालची इन्फॉर्मेशन आहे आणि त्याचं डिप्रेशन बनेल. त्यामुळं या अंदाजात आणखी काय बदल होतोय ते आपल्याला बघायचं आहे. परंतु तीन दिवस म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आपल्याला महाराष्ट्रामध्ये काळजी घ्यावी लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, एक बाब लक्षात घ्या, जे एफ एस मॉडेलचा अंदाज शंभर टक्के महाराष्ट्रात जुळत नाही, अगदी दहा वीस पंचवीस टक्क्यापर्यंत जुळतो. त्यामुळे या ठिकाणचे अंदाज सर्वच गृहीत धरायची गरज नाही. मात्र आपल्याला सत्तर टक्क्यापेक्षा जास्त अंदाज हा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा जुळतो. आज जे एफ एस मॉडेलनुसार विदर्भ मराठवाड्यात पावसाला सुरुवात होईल. काही विभागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस असणार आहे. मात्र आज सव्वीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात विशेष पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. सत्तावीस तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जे एफ एसने दिला आहे. अतिवृष्टीची शक्यता जे एफ एसने अठ्ठावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण व्यक्त केली आहे.
जी एफ एसनुसार विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज एकोणतीसलाही आहे. तीस तारखेला देखील कोकण आणि उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. एक तारखेला जो जी एफ एसने अंदाज दिलेला आहे हा अंदाज शक्यतो उजळणार नाही असा आपला अंदाज आहे. दोन तारखेला देखील अतिवृष्टी तीव्र स्वरूपात महाराष्ट्रात दाखवण्यात आली आहे. मात्र जी एफ एसचा ह्याही अंदाजावर आपल्याला फार विश्वास वाटत नाही. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात भयावह अतिवृष्टी दाखवण्यात आली आहे. त्यामुळे जी एफ एसच्या या अंदाजावरही आपण जास्त भरोसा ठेवत नाही. जवळजवळ पावसाळी वातावरण चार तारखेपर्यंत दाखवण्यात आलं आहे. पाच तारखेला मात्र या मॉडेलने पाऊस उघडण्याचा अंदाज दिला आहे. तरी देखील स्थानिक वातावरण दाखवण्यात आलंय. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा या व्हर्जनचा अंदाज काय ते आपण बघूयात. महाराष्ट्रात खरंच अतिवृष्टी होणार आहे का? सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील अतिवृष्टीचा प्रभाव हा बऱ्यापैकी कमी झाला आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या विभागात पावसाचा अंदाज वाढला आहे. बाकी याचा प्रभाव फार राहील असं वाटत नाही. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये मात्र याचा अडथळा निर्माण होईल ही गोष्ट सत्य आहे. आणि आपण एक बघतो की पूर्ण जर आपण अगदी दहा तारखेपर्यंत अंदाज बघितला तर अजून महाराष्ट्रात आणि भारतामध्ये पाऊस होणार आहे आणि मान्सून ट्रफ जी आहे ती या पद्धतीने सक्रिय राहणार आहे. त्यामुळे आपल्याला या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामुळे अजूनही मान्सूनच्या परतीच्या प्रवासात अडथळा निर्माण होईल. महाराष्ट्रातला शेतकरी पावसाला कंटाळला आहे. अनेक भागात अतिवृष्टी झालेली आहे. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता मात्र ही अतिवृष्टी असह्य करणारी आहे. तरी देखील आज महाराष्ट्रामध्ये पूर्व मराठवाडा आणि पूर्व पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि थोडं पूर्व विदर्भामध्ये आज पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे, परंतु याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी दाखवण्यात आला आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी सत्तावीसला पावसाचा जोर कमी आहे.
अठ्ठावीसला मात्र या मॉडेलने पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून सांगली, सोलापूर, लातूर, पुण्यापर्यंत, थोडं धाराशिव आणि लातूरपर्यंत किंवा सोलापूरपर्यंत प्रभाव राहील. त्यानंतर त्याचा प्रभाव रत्नागिरी, रायगड, ठाणे, नवी मुंबई, मुंबई या विभागाकडे सरकणार आहे, अगदी पालघरपर्यंत. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात अठ्ठावीस तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भापर्यंत याचा परिणाम राहण्याची शक्यता अठ्ठावीसला आहे. हा अंदाज महत्त्वाचा आहे. एकोणतीसला मात्र महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती राहील. थोडं मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाची शक्यता आहे, म्हणजे कोकणात एकूणच पाऊस असू शकतो आणि किरकोळ पाऊस थोडा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात राहू शकतो. आणि हे सिस्टम एकदा अरबी समुद्रात गेल्यानंतर तिची तीव्रता वाढणार आहे. तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाने एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस पडेल, नाही तर महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला असणार आहे. एक तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज किरकोळ स्वरूपामध्ये आहे. दोन तारखेला एक कोकण, थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, पुणे जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. मात्र नव्याने बंगालच्या उपसागरात एक सिस्टम बनणार आहे आणि ती थोडी पूर्व उत्तर भारतात सरकण्याची शक्यता आहे. आपण तीन तारखेला बघतो की नवीन सिस्टम देखील पुन्हा भारताच्या बाजूने सरकते, त्यामुळे विदर्भात तीन तारखेला पावसाचा अंदाज आहे. चार तारखेला पुन्हा विदर्भात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण मेघगर्जनेसह वाढण्याची शक्यता राहील दुसऱ्या कमी दाबामुळे. पाच तारखेला पुन्हा नवीन कमी दाबाच्या परिणामानुसार, म्हणजे आता हे जे पावसाळी क्षेत्र आहे हे पूर्णपणे अशा पद्धतीने तयार होणार आहे आणि यामध्ये विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचे काही जिल्हे येऊ शकतात. त्यामुळे पुन्हा पश्चिम महाराष्ट्र वगैरे या भागात पाच तारखेला पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये जोरदार आहे. सहा तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा मुख्य प्रभाव संपणार आहे. सात तारखेला देखील महाराष्ट्रात थोडं किरकोळ पावसाळी वातावरण एखाद दुसऱ्या ठिकाणी तयार होईल, अन्यथा मान्सूनचा प्रभाव संपलेला असेल महाराष्ट्रामधून आणि भारतातून. केवळ उत्तर भारतामध्ये या ठिकाणी एक डब्ल्यू डी आपल्याला सक्रिय होताना दिसतोय. एकदा मान्सून संपला की ईशान्य मान्सून या भागातून सक्रिय होतो आणि त्याचा परिणाम साधारणपणे या भागापर्यंत असतो.
या संपूर्ण भागामध्ये त्याचा परिणाम असतो. महाराष्ट्रामध्ये त्याचा फार प्रभाव पडत नाही, परंतु थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर दक्षिण भागामध्ये कधीकधी किरकोळ पावसाळी परिस्थिती निर्माण होते. उत्तर भारतात येणारे डब्ल्यू डी हे थंडी घेऊन येतात आणि त्यामुळे थंडीसाठी अनुकूल वातावरण तयार होतं. आठ तारखेला महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडलेला असेल. नऊ तारखेलाही महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडलेला असेल. दहा तारखेपासून ईशान्य मान्सूनसाठी पोषक स्थिती निर्माण होईल आणि महाराष्ट्रातून मान्सून दहा तारखेला बहुतांश माघार घेणं अपेक्षित आहे. आणि आपण पंधरा ऑगस्टच्या अंदाजामध्ये दहा ऑक्टोबरपर्यंत मान्सूनचा परतीचा प्रवासाचा प्रभाव महाराष्ट्रातला संपेल हा आपण अंदाज दिलेला आहे. आपण थोडं या वादळी प्रणालीचा मार्ग बघणार आहोत. साधारण भुवनेश्वर विशाखापट्टणमच्या दरम्यान सव्वीस तारखेला ते असणार आहे, म्हणजे आज. उद्या सत्तावीस तारखेला ही प्रणाली भुवनेश्वरच्या दिशेने सरकता आपल्याला थोडी विशाखापट्टणमच्या दिशेने सरकताना दिसते. त्यानंतर हळूहळू ती महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे आणि आपल्याला दिसते की विदर्भ मराठवाड्याच्या काही भागातून ही सिस्टम मूळ महाराष्ट्रावर येईल आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून ती सरकते आहे, परंतु तिचा परिणाम महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये होणार आहे. आणि नंतर साधारण अठ्ठावीसला ती मुंबई कोकणापर्यंत पोहोचणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला आणि एकोणतीस तारखेला कोकण किनारपट्टीला तिचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्राहून तिचा प्रवास होतोय यामध्ये आता काही दुमत नाही. महाराष्ट्रामध्ये आज लवकरच याचा परिणाम सव्वीस तारखेला जाणवायची शक्यता आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं सर्वत्र पावसाला सुरुवात होऊ शकते. विदर्भामध्ये याचा जोर असेल. मुख्य केंद्र त्याचं पश्चिम महाराष्ट्रावर होतं, मात्र ते आता थोडं विदर्भाकडे सरकलंय. त्यामुळे जी अतिवृष्टी सोलापूर, सांगली भागात, सातारा भागात अपेक्षित होती ती आता होणार नाही. परंतु तरी देखील अनेक भागात महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आपण बघतो विदर्भातून त्याचा सत्तावीस तारखेलाच प्रभाव संपणार आहे. नंतर ते उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि म कोकण असा त्याचा प्रभाव पुढे पुढे सरकणार आहे. अठ्ठावीस तारखेला मात्र आपण बघतो की आपल्याला लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा या विभागातून त्याचा मुख्य परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. आपण बघतो की लातूर, सोलापूर म्हणजे यामध्ये खास करून पंढरपूर, तुळजापूर, पेठ, केज, बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती, जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर, इगतपुरी, अहिल्यानगर, बीड, पाथर्डी, या संपूर्ण भागामध्ये याचा परिणाम होणार आहे. आणि मग हे कशा पद्धतीने पुढे सरकतं हे आपण बारकाईने बघा. या वातावरणात आता फार बदल होणार नाही, कारण अठ्ठेचाळीस तासातलं हे वातावरण आहे, त्यामुळे हे अतिवृष्टी अटळ आहे. उत्तर महाराष्ट्रात त्याचा थोडा परिणाम कमी होईल आणि आपण बघतो की अठ्ठावीस तारखेला रात्री त्याचा परिणाम महाराष्ट्रावरचा संपण्याची शक्यता आहे. समुद्रात गेल्यानंतर त्याला आणखी बाष्प मिळेल आणि गतिमान होऊन ती विरुद्ध दिशेने निघून जाईल. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस एकोणतीस तारखेलाच कमजोर होणार आहे. एकूणच पुढे फार पावसाळी परिस्थिती नाही आहे. तीस तारखेला थोडं बीड, लातूर, सोलापूर या भागात पावसाचा अंदाज आहे. एक तारखेला देखील थोडं छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव किंवा कोकण किनारपट्टीला हलकं पावसाळी वातावरण राहील. मॉडेलने आपल्याला दोन तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. आपण बघतो की सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. नवीन एक सिस्टम महाराष्ट्राच्या बरंच पूर्वेकडून जाणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात तिचा डायरेक्ट परिणाम होताना दिसत नाही. परंतु याचा परिणाम असा आहे की या सिस्टमकडे जे वारे अरबी समुद्रातून ओढले जाणार आहेत, त्यामुळे दोन तीन तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण असण्याची शक्यता आहे आणि विदर्भात जोरदार पाऊस असू शकतो. दुसरी सिस्टम मात्र आपल्याला उत्तर पूर्व भागातून निघून जात असल्यामुळे महाराष्ट्रावर तिचा फार परिणाम होण्याची शक्यता फार कमी आहे. थोडा तिचा परिणाम आपल्याला चार तारखेला मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भाचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं पावसाचं प्रमाण इकडे वाढेल चार पाच तारखेला. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील पाऊस बराच कमी होईल असा अंदाज आहे. या बदलाकडे जे वारे खेचले जात आहेत अरबी समुद्रातून, त्यामुळे पाच तारखेला महाराष्ट्रात थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि एक ट्रप महाराष्ट्रातून असल्यामुळे थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, सहा तारखेपासून आपल्याला महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः निरोप घेण्याच्या तयारीत राहील असं दिसतंय. तरी देखील आपण थोडं बघतो, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण हलकं राहू शकतं. मित्रांनो, आठ तारखेनंतर कितीही पावसाला बोलवलं तरी तो येणार नाही. त्यामुळे आठ, नऊ, दहा संपूर्णतः महाराष्ट्रातील मान्सून निरोप घेणार आहे. दहा तारीख ही आपल्याला शेवटची आपण दिलेली होती, तसा सात तारखेलाच प्रभाव संपणार आहे. त्यामुळे अतिवृष्टीतून सावरण्याकरता माझ्या शेतकऱ्याला भरपूर वेळ मिळणार आहे. आणि एक लक्षात घ्या, अतिवृष्टीने खरीपाचं पीक खराब झालंय म्हणजे जीवन संपलेलं नाही. आपल्याला रब्बीसाठी पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. पुन्हा एकदा नव्या उमेदीने आपण उभा राहायचंय.
आणि कामाला लागायचं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.